नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. शुभप्रभात. नर्मदे हर. सप्तर्षी यूट्यूब बघणारे आमच्या सर्व दर्शक प्रेक्षक आणि मैयाच्या भक्तांना शुभप्रभात. नर्मदे हर. सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी तेली भटयान येथे श्री स्वामी समर्थ आश्रमामध्ये मुक्कामाला होतो. तेथून सकाळी निघालो, ह्या कच्च्या मार्गाने आलो तिथून सकाळी. आता इथं सडक मार्ग लागला. सनावत गाव, सनावत आहे ना गाव, सदावत गाव काहीतरी आहे नाव असं त्यांच्या गावात. हे आमचे परिक्रमावासी दोन येत आहेत मागून. सदावत गावात पोचलो आहे आम्ही. हे 5 किलोमीटरचं अंतर, हे झाडी झुडपाचं अंतर होतं, असा अंधार होता खूप. आणि सकाळी आजची तारीख आहे 21/12/2024. नर्मदे हर, नर्मदे हर. असं वरती हात करून नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आता इथं चाय प्रसादीसाठी बाबांनी थांबवलं आहे. थंडी आहे, सकाळी शेकोटी करत आहेत सनावत गावामध्ये. फोटो आहे आहे की सब. या त्यांच्या परिक्रमावासी गावातून चाललो सनावत गावात. सकाळचे 7 वाजून 10 मिनटं झालेले आहेत. सकाळी आश्रमामधून निघालो, हे गावातून चाललो आहे आता पुढे. आता एक आश्रम येईल, तिथे थांबणार आहे. बालभोग आणि चहा घेतली. सूर्यनारायण आमचे प्रगट झाले नाही, तिकडून उगवतील तेव्हा आम्ही त्यांचं दर्शन तुम्हाला करू. हे असे गावातून रस्ते आहेत. गावात गाव आहे. हे कोणतं पिप्पल गोत सामने. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर मैया. बघा हे असे रस्ते आहेत, कधी उतार कधी चढ, अशा रस्त्याने चढ उतार करतात, मग दम लागतो. नर्मदे हर. अरे थांबा थांबा, परिक्रमावासी आमचे पळत चालले सगळे. नर्मदे हर, नर्मदे. ससावड, ससावड गाव आहे. 0.200 मीटरवरती ससावड हे गावात लागलेलं आहे. गावातून चाललो आहे पुढे. 200 मीटर ससावड गाव आहे. नर्मदे हर, नर्मदे हर बाबाजी, नर्मदे हर बाबाजी. हे बघा, असा रस्ता आहे, कधी चिखल कधी नाले, सर्व चिखलातून नाल्यातून चालायला लागतंय. चढ उतार असतात. आता ही पक्की सडक लागलेली आहे गावातून.
नर्मदे. बघा, सूर्यनारायणचं दर्शन घ्या. सूर्यनारायण आपले जगाच्या परिक्रमेसाठी निघालं आहे आणि आम्ही आमच्या परिक्रमेसाठी निघालो आहेत. नर्मदे हर. हे असं चिखल असं इथून यावं लागतं. हे असे चढ उतारचे मार्ग, रस्त्याने अशी निशाणी केलेली असते, मार्किंग. त्या मार्किंगचे मार्ग चालायला लागतं रस्ते शोधत शोधत. हे बघा, इथं मार्किंग केलेली आहे, इथं जी झेंडी बांधलेली आहे. ते रस्ते शोधत शोधत जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. ह्या अशा निशाणी असतात लावलेल्या. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पहा हे दृश्य समोरचं. नर्मदे हर, नर्मदे हर. असे झाडी झुडपीत बाबळीचे काट्याचे रान आहे दोन्ही बाजूनी रस्त्याच्या मधून रस्ता काढत काढत आलो सकाळी. नर्मदे हर, नर्मदे. काय चुकायची गरज नाही रस्ता. इथे असे मार्किंग केलेली असते अशी. ही बघा, अशी अशी मार्किंग केलेली आहे, नाहीतर अशी झेंडी बांधलेली असते. ते झेंडी बघायची आणि चालायचं. हे बघा, इथून हा रस्ता आहे, म्हणजे आपला रस्ता बरोबर आहे. हे बघा, समोर गाव नाही, कोणी नाही, काही नाही. नर्मदे नर्मदे हर. सकाळचे 7:30 वाजले. सूर्यनारायण आपल्या पाठीशी उगवलेले आहेत. बघा, सूर्यनारायण दिसत नाही. आणि हा रस्ता असे आमचे बरेच पुढे गेले निघून परिक्रमावासी. बघा, अतिशय सुंदर नदी आली. नदीचं नाव नाही माहीत आम्हाला. खूप छान. ते परिक्रमावासीवरती टेकडावरती बसलेत. तिथं आश्रम आहेत वाटतं, बालभोगसाठी थांबलेत. ससावड गावातून 7 वाजून 5 मिनिटांनी निघाले. आता किती वाजलेत? 7 वाजून 32 मिनिटं झाले आता. आणि ह्या नदी पार करायची. कुठे रस्ता आहे? नर्मदे हर, नर्मदे हर. हा आहे छोटासा ब्रिज आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. खूप सुंदर असं दृश्य.
नर्मदे हर. दुपारी आलो होती तर आंघोळ केली असती आम्ही जरूर. आता सकाळचे 7:30 वाजले होते. असं नदी पण पार करावा लागते. ही छोटी मैया पुढे जाऊन तिकडे नर्मदा मैयाला मिळते जाऊन. छोटी असं पात्र ह्या ब्रिज बघा, लोखंडी छोटासा ब्रिज टाकलेला आहे. गावकऱ्यांनी अशी परिक्रमा वाशांची सेवा करतात, त्यांच्यासाठी पण उपयोग पडायचा. नर्मदे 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 नर्मदे. खूप सुंदर असं जलप्रपात. नर्मदे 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 नर्मदे. तर चढायचं हे आश्रम आले पुढं. नर्मदे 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 हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे. हे असं चढणं पण असतं, हे असे चढत चढत जायचं. नर्मदे नर्मदे. म्हणजे परिक्रमावासी बालभोग घेत आहे, सगळे बसले. हे सूर्यनारायण उगवले आहेत, दर्शन घ्या सर. नर्मदे हर. सीताराम. अमलाथा गाव आहे का लोहार उतारे. एक आश्रम बनवला, छान बनवला आश्रम. आमचे परिक्रमावासी भजन म्हणतात सकाळी सकाळी. ते सूर्यनारायण आहे.
राम सिया राम जय जय राम. हरे राम सिया राम सिया राम जय जय राम.
नर्मदे हर.
नर्मदे
कारण असं आम्ही सगळे दिसत असे बाबा. नर्मदे हर.
नर्मदे नर्मदे
विश्रांतीसाठी थांबलेलो आहेत.
नर्मदे हर.
बाबा. नर्मदे हर.
चव्हाण माऊली तिकडे पहा.
आम्हाला लिहायचं येत नाही, पण वया घेऊन ठेवल्या कोणी बसलं
तुमच्यासाठीच चाललंय सगळं, आहे का नाही?
नर्मदे हर, नर्मदे हर. हलमोता गावावरून पुढं आलो आपण.
नर्मदे.
थोडी विश्रांती, क्षणभर विश्रांती. सकाळचे 8:55 झाले. नर्मदा परिक्रमामध्ये मारुतीरायाचं मंदिर आहे. नर्मदे हर. बोल बजरंग बली की जय, सियावर रामचंद्र की जय, जय जय बजरंग बली की जय. बजरंग बलीचं मंदिर आहे. शरण शरण हनुमंता तुझा आलो रामदूता, त्या त्या वाटा मज दावाव्या चोखट्या.
काय भक्तीच्या सुर आणि धीर स्वामी काजी तू सादर, तुका म्हणे रुद्र अंजनीची या कुमरा, काय भक्तीच्या त्या वाटा मजदाव्या सुरजा. पवन सुत हनुमान
मान की जय, रामचंद्र की जय.
सियावर
आता कोणता हनुमंता गावावरून आपण लेपा घाटकडे चाललेलो आहे. हा, थोडं विश्रांतीसाठी थांबलो इथे मंदिरामध्ये. लेपा घाट इथे आम्ही पोचतोय. आता गावात प्रवेश करतोय. मंदिर आलंय. नर्मदे नर्मदे. आज शनिवार आहे. मागे छोटं मंदिर लागलं होतं घाटामध्ये रस्त्यात, तिथं मारुतीरायांचं दर्शन घेतलं, जय जयकार केला. आता इकडे आहे तो हे मंदिर लागले कुठलं बघू. नर्मदे लेपा गाव, लेपा गाव आलंय. लेपा गावात आम्ही प्रवेश केलाय. आता सकाळचे 9:30 वाजले. नर्मदे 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 हर नर्मदे. श्री श्रीराम मंदिर, ग्राम लेपा. भट्ट्यान महाराज संत सियाराम महाराज. तुम्ही पाहू शकता किती मोठा डॅम बांधलाय बघा नर्मदा मैयावरती. वेदा संगम साहेब, मला वाटलं हेच असेल वेदा संगम. हा बघा रस्ता लेपा घाटाच्या पुढेच आहे. सकाळचे 9:30, 9:35 झाले. नर्मदे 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 हरी नर्मदा मैया नर्मदे. आता आम्ही ब्रिजकडे चाललोय. नर्मदे असा रस्ता आहे बघा, दोन्ही बाजूने ही वाळू आहे, रेती. नर्मदे हर. अतिशय सुंदर प्रवास. तेली भट्ट्याने ते श्री स्वामी समर्थ आश्रम होता, तिथे थांबलो होतो आम्ही. तिथून सकाळी 6:11 निघालो. आता लेपा घाटाला पोचलो. वेदा पुढे वेदा संगम आहे. बघा डॅम केवढा मोठा आहे, बापरे.
नर्मदे हर. परिक्रमावासी पुढे चाललेले आहेत, अर्धे निघून गेले पुढे. आम्ही हळू चालणारी माणसं मागं राहिलो. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा अतिशय सुंदर असं दृश्य. हे बघा, आता उतार लागला खाली. नर्मदे हर. बघा किती खाली दृश्य आहे. नर्मदा मैया तिकडे. नर्मदे हर, नर्मदे नर्मदे. बघा तो डॅम किती मोठा आहे. नर्मदा मैयावरती बांधलेला आहे तो डॅम. नाव नाही माहिती, वेदा संगम म्हणून आहे तिथे. तिथे डॅम आहे. तिकडे वेदा नदी येते, वेदा नदी दोघांचा संगम होतो तिथे. तर आम्ही वेदा संगमकडे चाललो आहे. लेपा घाटावरून पुढचा प्रवास. नर्मदे हर. बघा ही रेती मैयाची, ही वेगळ्या टाईपची रेती. ही बघा ढिगारीची ढिगारी. नर्मदे आणि हा रस्ता समोर. ही परिक्रमावासी एकदम पुढं चाललेत दिसतात. नर्मदे लेपा गावावरून पुढे चाललो आता वेदा संगम. इथे काय आश्रम नाही इथे, पण तेली भटक्यांपासून इकडे पुढं पण मध्ये होते दोन आश्रम, थांबले. नर्मदे ही वाळूचं उपसा किती वाळ, जिकडे बाबा तिकडे रेतीच रेती. तिकडनं कुठून रस्ता आहे माहिती नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे नर्मदे नर्मदे. हे आमचे दंड कमंडलू आणि आम्ही सूर्यनारायण आमच्या पाठीशी आहे, मैयाच्या आमच्या पाठीबरोबर आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. म्हणजे जय महाराज विश्रांतीसाठी मागे थांबले. नर्मदे हर. बाकीची परिक्रमा. नर्मदे हर. वेदा नदी आलेली आहे आता समोर पूल बघा. तर वेदा नदीचा आणि मैयाचा संगम तिथे पुढे होतं, तुम्हाला दाखवतो. नर्मदे हर. वरती आश्रम आहे. नर्मदे नर्मदे. तिथं आश्रम आहे वरती, वरती आश्रम आहे बघा तिथे. ही नदी क्रॉस करून जायचं आहे आपल्याला आता. नर्मदे हर. हे बघा रामकुटी वेदा संगम परिक्रमा मार्ग रामकुटी. रामकुटी आश्रम येतो वरती बघा. मैया तिकडे मैया ही वेदा नदी. वेद व्यास जी ने यहाँ तपश्चर्या की थी. नर्मदे नर्मदे. ती बघा नर्मदा मैया, तिथं संगम होतो नर्मदा मैयाचं आणि ह्या वेदा नदीचं वेदमैया. बघा यथा जलराशी, यथा जलराशी नर्मदे हर. बघा तुम्ही पाहू शकता ते आमचे परिक्रमा पुढे निघून गेले सगळे. इथं रामकुटीमध्ये थांबायचं आहे. हा इथं संगम आहे पुढे, तो समोर ब्रिज दिसतो तिथं संगम आहे. ही मैया जाऊन तिथं मिळते नर्मदा मैयाला. नर्मदा मैयाचं दर्शन घ्या. सकाळचे 10 वाजलेले आहेत. आता आम्ही वेदा संगम वेदा मैयाला पार करत आहोत. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे यथा जलराशी नर्मदे हर. बघा ते जल किती नितळ आहे, पण शेवाळ जास्त दिसतं त्याच्यामध्ये, पण पाणी एकदम साफ आहे. नर्मदा मैयाला जाऊन मिळत आहे. तेव्हा आमचे परिक्रमावासी चढतात वरती घाटावरती, वरती समोरच्या रामकुटी आश्रमामध्ये चाललेत वरती. काही परिक्रमावासी तर खाली आलेत आंघोळीसाठी वाटतं, आंघोळी करायला. नर्मदे हर. आम्ही सीधा वरती जाऊ. सकाळपासून खूप 4 तास झाली चालतोय. सकाळी 6 वाजून 10 मिनिटांनी का 11 मिनिटांनी आम्ही तेली भट्ट्यानेतून निघालो सकाळी पहाटे. आणि आता इथे रामकुटी आश्रम लेपा घाट आपलं वेदा संगम इथे पोचलो आहे. आता जवळजवळ 16-17 किलोमीटर चाललो आहे आम्ही सकाळीच. नर्मदे हर. हा शनिवार आहे, तारीख 21 डिसेंबर 2024. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा परिक्रमावासी आंघोळीसाठी थांबलेत खाली. यथा जलराशी नर्मदे हर. हे आमचे परिक्रमावासी पुढे चाललेत. हे बघा वेद्या मैया तिकडून आले. वेदा संगमावरती इथं एक रामकुटी आश्रम आहे, इथं थांबले. सकाळी 10 वाजून 50 मिनिटांनी आलो आम्ही. हे परिक्रमावासी दुपारच्या भोजन प्रसादासाठी थांबले. बघा तुम्ही बघू शकता, छोटा आश्रम आहे, मैयाच्या किनारीच आहे. म्हणजे बघा हा पूल इकडे, या पुलावरून आम्ही आलो. वेदा नदीचा पूल आहे तर इकडे.
नर्मदा. जय जय श्रीराम.